शोकसभेच्या निमित्तानं आपल्या मंचकावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चेअरमन साहेब गायकर साहेब, उपाध्यक्ष सुनीताताई भांगरे, सर्व संचालक मंडळ, सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचारी वर्ग. खरं तर रविवारचा दिवस आणि सांगता सभा झाल्यानंतर मला विकास शेट्टी यांनी विचारलं, पांडे साहेबांची तब्येत कशी आहे? म्हणलं पांडे साहेब आजारी आहे पण कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे हे मात्र माहीत नाही, पण थोडीशी कंडिशन सिरियसच आहे असं वाटतं. आणि त्याच रात्रीला अचानकपणे दीड वाजता आदरणीय गायकर साहेबांचा फोन वाजला आणि काळजाचा ठोका चुकला. गायकर साहेबांचा आवाज अतिशय खोल गेलेला होता आणि गायकर साहेब फोनवर मला सांगत होते, प्रमोद पांडे साहेब आपल्यातून गेले. ही वार्ता कानी पडतानाच त्या ठिकाणी जायचं आमचं ठरलं आणि त्या ठिकाणी कैलास भाऊ, आम्ही सर्व गायकर साहेब त्या ठिकाणी ॲपेक्स हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी गेलो. डेड बॉडी वगैरे ताब्यात घेऊन सकाळी लवकर त्या ठिकाणी घेऊन आलो. परंतु ह्या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये गेली चाळीस वर्ष मोठ्या नेत्यांबरोबर एखाद्या चाणक्याचा ब्रेन असावा असं काम ज्यांनी केलं, असा ह्या akole तालुक्याचा सह्याद्री दोन दिवसापूर्वी अनंतात विलीन झाला आणि हा ढासळला. याचं दुःख समस्त अकोलेकरच नाही, समस्त जिल्ह्याला आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या डायसवरून मागच्या वेळेस बोलताना त्यांनी सांगितलं की कटू परिस्थितीमध्ये कारखान्याची वाटचाल चालू आहे आणि आपापल्यातला सुसंवाद सर्व संचालक मंडळांनी ठेवला पाहिजे. आदरणीय गायकर साहेब दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून ही भाग्यलक्ष्मी टिकवण्यासाठी प्रयत्न करतात आणि अशा काळामध्ये सर्व संचालकांनी आपण एकत्र येऊन साथ देऊन त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. त्यांचे शब्द आजही सुद्धा या ठिकाणी कानी पडतात आणि म्हणून असा ह्या akole तालुक्याचा एक कोहिनूर आज हरवला असं माझ्यासारख्याला खरं तर वाटतं. गायकर साहेबांच्या सहकारामध्ये साथ देऊन काम करायचं आणि कोणतंही आडेवडे घेता न घेता त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी काम करायचं. अगदी उच्चस्तरीय कॅनॉलच्या बाबत, अगदी ह्या कॅनॉलच्या बाबत पाणी कसं येत नाही, काय येत नाही याच्यासाठी स्वतः साईडवर चक्कर मारणारे, उजवा आणि डाव्या कालव्याच्या बाबत सुद्धा आणि सहकारामध्ये सातत्याने सुद्धा गायकर साहेबांच्या फ्रंट सीटवर पुढे बसून एखाद्याप्रमाणे कृष्णाच्या आणि अर्जुनाच्या भूमिकेमध्ये जसं राहावं तशा प्रकारची कृष्ण अर्जुनाची मैत्री मी गायकर साहेबांसमेत ह्या नेत्याची मी पाहिलेली आहे. आणि म्हणून आमच्या महेशरावांनी सांगितलं, अकोल्यामध्ये जी साहेब लोक झाली त्या साहेबांमध्ये एक उच्च स्थान या ठिकाणी खरं तर आहे आणि म्हणून अचानक त्यांची एक्झिट हे आपल्याला हळहळ व्यक्त करता करणारी आहे. चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. आणि म्हणून माझ्या सर्व अकोलेकरांच्या वतीनं, सर्व विभाग प्रमुखांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे अगदी एखाद्या समृद्ध वारसा असलेल्या व्यक्तिमत्वाने ह्या चाळीस वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या विकासात्मक रचनात्मक काम ज्यांनी केलं, मोडतोडीचं काम केलं नाही, ते बोलायला फटकळ असतील परंतु त्यांच्या मनानं असं एखाद्याचा विध्वंस करावा अशा प्रकारची सुद्धा वाच्यता आली नाही. थोडासा अपघात आणि प्रसंग एखाद्या सभेमध्ये जर त्यांच्या तोंडून काही शब्द गेले असतील, परंतु तितक्याच मनाने, तितक्याच दिलदारपणाने, मोठ्यापणाने अण्णा आणि महेशराव त्यांनी या ठिकाणी माफ केलेलेही होते आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या आठवणी चिरकाल स्मरणात राहण्यासारख्या आहे. आणि म्हणून गायकर साहेबांना साथ देणारा, हेराहेरानं प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेणारा असा एक कार्यकर्ता गेला. आणि म्हणून मी सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला छोटासा आजार असन आपण कधी कुणाला सांगत नाही. पांडे साहेबांच्या काळात त्यांनी सुद्धा असंच केलं. गायकर साहेब त्यांच्याबरोबर चार चोवीस तास बरोबर असताना त्यांनी सुद्धा ती गोष्ट लपवली. मला वाटतं या पुढील काळामध्ये आपण सार्वजनिक जीवनात काम करतो, मला वाटतं कोणत्याही कार्यकर्त्याने असा आजार कृपया लपवू नये, तो सांगावा. नीतीसुद्धा इतकी निष्ठुर त्यांच्याबाबत का झाली याचं उत्तर मात्र सापडत नाही. मात्र हे सत्य आहे की पांडे साहेब आपल्यामध्ये नाही. पुन्हा एकदा त्यांच्या स्मृती, त्यांच्या आठवणी आणि त्यांच्या कार्याचा उजाळा घेऊन यापुढील काळामध्ये संपूर्ण संचालक मंडळ, आदरणीय गायकर साहेब, आपण सर्व शेतकरी ही भाग्यलक्ष्मी टिकवण्यासाठी चांगला प्रयत्न यापुढील काळामध्ये करूया. त्यांची काही धोरणं, त्यांचा काही अभ्यास तो घेऊन यापुढे जाऊया, हीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. हरिओम, शांती शांती.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.